C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Dhalgaon इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या पाठीमागे तीन पाणी पत्त्यांचा जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकून एक लाख शहाण्णव हजार नऊशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सहा जणांना ताब्यात घेण्यात आलंय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ढालगाव इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या पाठीमागील बाजूस बेकायदा आणि बिगर परवाना तीन पाणी पत्त्याचा जुगार खेळ सुरू असल्याची माहिती कवठेमहांकाळ पोलिसांना मिळाली. पोलिसांच्या डीबी पथकानं छापा टाकून कारवाई केली. जुगार खेळणाऱ्या सहा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्याकडून मोटरसायकल, मोबाईलसह एक लाख शहाण्णव हजार नऊशे वीस रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला. विठोबा अप्पा कोळेकर वयवर्ष पस्तीस, मिलिंद भिवा साबळे वयवर्ष पंचेचाळीस, अप्पा सूर्याबा कोळेकर वयवर्ष पंचेचाळीस राहणार आरेवाडी, रामचंद्र अण्णा सरगर वयवर्ष चाळीस, ज्योतिराम झुरे वय चाळीस, नंदू मच्छिंद्र मंडले वय छत्तीस राहणार ढालगाव अशा सहा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक रविराज जमादार, डीबी पथकाचे निवृत्ती कारंडे, नागेश मासा, कुंडलिक वाघमोडे, मनोज पाटील यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला होता. C K Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ, ढालगाव.